Achalpur दुलागेट येथील दलित वस्तीतील अनुसूचित जाती जमाती नागरिकांनी कार्यकारी अभियंता अचलपूर यांच्या कार्यालयात निवेदन सादर करून निवेदनात म्हटले की दलित वस्ती दुलागेट येथील सरकारी नालीवर उभी असलेली इलेक्ट्रिक डीपी प्राणहानीस आमंत्रण देत आहे, तसेच रहदारीला अडथळा निर्माण करत आहे. चौफुली मार्गावर असुरक्षित डीपी लगत विद्युत पुरवठा कनेक्शन पोल अनेक वाहनाच्या धडक्याने वाकड्या स्थितीमध्ये उभा आहे. नागरिकांच्या घरचा पुरवठा बंद झाल्यास वायरमनला पोलवर चढून काम करण्यात धोका निर्माण होत असून प्राणहानी होण्यास शक्यता नाकारता येत नाही. काही नागरिकांच्या छतावर डीपीचे जिवंत विद्युत वाहिनी असल्याने नागरिकांच्या जीवाला धोका असून प्राणहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या वर्षी डीपीला वाहनाच्या धडकेमुळे डीपी शॉर्ट सर्किट होऊन भडकल्याने अग्नीचा थरारक तांडव विझविण्यात अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले होते. त्यामुळे घरातील वस्तू व प्राणहानी टळली. अशा कठीण परिस्थितीत विद्युत प्रवाहाच्या कचाट्यात नागरिक वावरत असून असुरक्षित डीपीमुळे नागरिकांचे जीवन धोक्यात आहे. नागरिकांची मागणी आहे की दुलागेट चौफुलीवर असुरक्षित डीपी सुरक्षित ठिकाणी वीस ते पंचवीस फुटावर उभे असलेले डीपीवर लोड स्थलांतरित करावा व छतावरील विद्युत तार काढून प्राणहानी टाळता येईल असे निवेदन देण्यात आले. नागरिकांच्या निवेदनाची कार्यकारी अभियंता कार्यालयाने तात्काळ दखल घेऊन अतिरिक्त कार्यकारी अभियंता अचलपूर यांना चौकशी तथा स्थळ परीक्षण करिता व नागरिकांच्या समस्यांचे त्वरित निराकरणास कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आल्याचे पत्र विलास थोरात यांनी सांगितले. निवेदनामध्ये विलास थोरात, सुनील थोरात, सौरभ शिरसाट इत्यादी नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. पंकज साबूसह रुपेश बाजपेयी, विदर्भ न्यूज, अचलपूर.